महामार्गावरून जाताना हॉटेल ग्रँड प्रभूला एकदा अवश्य भेट द्या. नियमित प्रवासादरम्यान आपल्याला चांगले व उत्कृष्ट जेवण कुठे मिळेल हा प्रश्न प्रत्येक प्रवाशाला भेडसावत असतो. याशिवाय चवदार जेवण आणि चांगली मेजवानी हवी असेल तर हॉटेल देखील विश्वसनीय हवे. येथील जेवणाला घरच्या जेवणाची चव असणे देखील तितकेच महत्वाचे आहे. मग अशा वेळी प्रवाशांचा व रस्त्याने जाणाऱ्या वाटसरूंचा शोध संपतो तो मुंबई आग्रा हायवेवरील हॉटेल ग्रँड प्रभू येथे. नुकतेच या हॉटेलचे उद्घाटन नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री दादा भुसे यांच्या हस्ते मोठ्या जल्लोषात करण्यात आले. मालेगावातील मुंगसे येथील हॉटेल ग्रँड प्रभूचे उद्घाटन पालकमंत्री दादा भुसे यांच्या हस्ते करण्यात आले. ग्राहकांना चांगल्या व आकर्षक सोयी सुविधा उपलब्ध करून देण्याच्या पार्श्वभूमीवर या हॉटेलची निर्मिती करण्यात आली आहे. मालेगावातील मुंगसे येथे मोठ्या थाटामाटात मंत्री दादा भुसे यांच्या हस्ते या अलिशान हॉटेलचे उद्घाटन करण्यात आले. माजी मंत्री डॉक्टर भारती पवार व वृद्धाश्रमातील अनेक महिला व पुरुष देखील मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. या उद्घाटन सोहळ्याच्या निमित्तानं प्रमुख मान्यवरांच्या हस्ते व हॉटेल संचालकांच्या हस्ते मोठ्या व आकर्षक भेटवस्तूंचे वाटप करण्यात आले. तसेच अनेक उद्योजक व सामाजिक व राजकीय क्षेत्रातील अनेक मान्यवर व स्थानिक परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने या उद्घाटन सोहळ्यासाठी उपस्थित होते. मुंगसे हे मालेगाव तालुक्यातील इंदोर आग्रा हायवेवरील एक महत्वाचे व लोकप्रिय गाव आहे. तर येथील हॉटेल ग्रँड प्रभूमध्ये आल्यानंतर आपल्याला युनिकतेचा व इतर आकर्षक डिझाईन केलेल्या अनेक गोष्टींचा अनुभव घेता येईल. खास करून हे हॉटेल फॅमिलीसाठी, प्रवाशांसाठी व मित्रांसाठी व छोट्या मोठ्या कार्यक्रमांसाठी महत्वाचे आहे. मुंगसे हे मोठे कांदा मार्केट तसेच मोठमोठे कॉलेजेससाठी प्रसिद्ध आहे आणि मुख्य म्हणजे राष्ट्रीय महामार्गावर असल्यामुळे या हॉटेलला चांगली प्रसिद्धी मिळेल यात शंकाच नाही. ग्राहकांना चांगल्या दर्जाच्या सोयी सुविधा उपलब्ध करून देण्याच्या पार्श्वभूमीवर या हॉटेल ग्रँड प्रभूची निर्मिती करण्यात आली आहे. इंडियन, चायनीज, पंजाबी, तंदूर तसेच फास्ट फूड, नाश्ता कॉर्नर व इतर छोट्या मोठ्या कार्यक्रमांसाठी तसेच सेलिब्रेशन हॉल सी आणि एसी हॉलची निर्मिती देखील या ठिकाणी करण्यात आली आहे.
आपल्या मालेगावातील प्रसिद्ध पवार कुटुंबाने आज अ, नवीन हॉटेल व्यवसायामध्ये पदार्पण केलेलं आहे. हॉटेल ग्रँड प्रभू या नावाने पवार कुटुंबाने हे हॉटेल या ठिकाणी मुंगस्याच्या परिसरामध्ये सुरू केलं. मी मालेगावच्या सर्व नागरिकांच्या वतीने त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. परमेश्वराकडे प्रार्थना करतो की या तरुणांच्या कष्टाला त्या ठिकाणी यश येऊ दे. आपण बघितलं असेल, अतिशय कष्टपूर्वक शुद्ध शाकाहारी हॉटेल या ठिकाणी नॅशनल हायवे तीन क्रमांकाला लागून आणि अतिशय छान इमारतसुद्धा या ठिकाणी आहे. आता आम्ही त्याच्यातले काही पदार्थ जेव्हा टेस्ट केले तर अतिशय चांगली चव त्या ठिकाणी त्या पदार्थांना आहे आणि म्हणून आपण सर्वांनी हॉटेल ग्रँड प्रभूला भेट द्या, त्याचा आनंद घ्या, असं मी विनंती आवाहन करतो.